जिजा, काय करते तू?
आ मी आहे ना अभ्यास करते.
हा. अरे वा, काय काय काढलंयस तू? काय काय सांगितलंय तुला टीचरने?
टीचरनी हे सांगितलंय, हे सांगितलंय आणि हे सांगितलं.
हा. पण त्याचं नाव काय? नाव काय पण ते?
हा व्ही आहे, हा यू आहे आणि हा
हा. हा. हा.
टी आहे आणि हा एस आहे.
अच्छा. हा. अच्छा, मग तू आता अभ्यास कर. आणि हे काय ताटलीमध्ये, प्लेटमध्ये काय घेतलेस?
ते आजी दाखव काय आहे.
हा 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 हा, काय आहेत ते?
हे इरेजर आहे.
अच्छा, हो का?
हा.
अच्छा. आणि मग आता सगळा अभ्यास पूर्ण करा. उद्या स्कूलला जायचं आहे की नाही?
हा.
मग सगळा अभ्यास वेळच्या वेळी पूर्ण व्हायला हवं आहे की नको? पाहिजे ना?
हा.
मग काय करायला पाहिजे? वेळच्या वेळी अभ्यास करायला पाहिजे की नाही?
हा. हा. म्हणून आहे ना मी करते अभ्यास.
असं. आणि मग अभ्यास झाल्यावर मग तुला आम्ही काय म्हणणार? व्हेरी गुड असं आई म्हणणार, बाबा म्हणणार, हो की नाही? माझी जिजा छान छान लिहिते, अभ्यासाला बसले.
आजी दाखव कसं लिहायचं. हे टी आहेत ना, कसं लिहायचं सांगू?
अच्छा. हां.
इकडे माझ्या होमवर्ककडे काय करायचं, असं जे काढायचं,
हं. हां.
एक जे काढला आणि परत एक जे काढायचं आणि अशी लाईन ओढायची आणि असा टी बनतो.
हां. हां. अच्छा. हो का? हा कुठली लिपी आहे ही?
काय?
ही लिपी कुठची आहे?
ही टी आहे, एसच्या नंतर टी येतो ना, म्हणून टी आहे.
हां. अच्छा. कर्पूलिपी आहे ना?
हा.
हां.
आजी तुला अजून एक बुक दाखवू कुठली आहे?
हां हां, दाखव.
माझ्या बॅगेमध्ये मी ठेवून ठेवली आहे. ही माझी आहे ना हिंदीची बुक आहे आणि मला मॅमनी आहे ना काहीतरी लिहायला दिलंय, दाखव तुला.
अच्छा. हां हां. हां. दाखव दाखव.
हे माझं हे तर झालंय.
हां.
कसे कबूतर मला हे दिलंय आणि हे दिलंय, हे पण दिलंय.
अच्छा.
मग हे नाही दिलंय सांगू म्हणजे ना हे तर मी आहे ना पटापट लिहिलं, हा मला येतो.
हां. हं. हां. अच्छा, मग कंप्लेंट करायचं आहे ना तुला? सगळं कंप्लेंट करून दाखव.
हां,
मग तुला आई काय म्हणणार?
व्हेरी गुड,
आणि काय म्हणणार?
मस्त,
माझी बेटू शाणी असं म्हणणार की नाही? आणि बाबा काय म्हणणार सांग, बाबा काय म्हणणार?
Very good.
आणि काय म्हणणार? कोण बाबा तुला काय म्हणतो?
बुडा.
हा, मग वरती सांग मला, सांग काय बोलतो तो.
बुडा.
हा, मग म्हणेल माझी बुधा शाणी.
आजी माझे आहेत ना, हे बघ, हा माझा एक राहिला, दाखव तुला कसा लिहायचा.
हा. हा. हो हो. हा.
अशी रेष काढायची.
हां.
परत अशी एक रेष काढायची.
हां.
आणि एक रेष काढायची.
ओके.
आता मी आहे ना सांगू कुठला करते. आता मी यू करते. सांगू ब्राउनी कसं करायचं?
हां.
असं अशी रेष काढून असं करून असं करायचं.
ओके.
आणि